लक्ष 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 लक्ष.
चांदवड बसस्थानकातील बाथरूममध्ये महिलेचा मृत्यू, पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद. चांदवड बसस्थानकातील बाथरूममध्ये बेशुद्ध पडलेल्या महिलेला उपचारासाठी दाखल केलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. ही घटना मंगळवारी दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद चांदवड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. मृत महिलेचं नाव सुवर्णा राकेश यशवंते, वय वर्ष तेवीस, राहणार राजदेरवाडी असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुवर्णा यांची प्रकृती ठीक नसल्याने त्यांना पती राकेश आणि सासू सरुबाई यांनी चांदवड येथे उपचारासाठी आणलं होतं. राकेश यांनी बसस्थानकावर सुवर्णा व सरुबाई यांना थांबवून ते बँकेत पैसे काढण्यासाठी गेले होते. दरम्यान सुवर्णा बसस्थानकातील बाथरूममध्ये गेल्या, परंतु बराच वेळ झाल्यानंतरही त्या बाहेर न आल्याने राकेश यांनी शोधाशोध सुरू केली. बाथरूमचे दार आतून बंद असल्याचं लक्षात आल्यानंतर बसस्थानकातील वाहतूक नियंत्रक व सफाई कर्मचाऱ्यांच्या मदतीनं दार तोडण्यात आले. यावेळी सुवर्णा बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. त्वरित त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल केलं असता मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. अधिकृत शवविच्छेदनासाठी त्यांचे पार्थिव चांदवड उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. उत्तर तपासणीस विलंब झाल्याने नातेवाईकांनी तणावपूर्ण वातावरण निर्माण केलं होतं. मात्र पोलीस निरीक्षक कैलास वाघ, एपीआय आखेगावकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. दुसऱ्या दिवशी सकाळी शवविच्छेदनानंतर पार्थिव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आणि राजदेरवाडी येथे अंतिम संस्कार करण्यात आले. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार स्वप्नील जाधव करत आहेत. नाशिक Laksh News, नाशिक.